नमस्कार मुलांनो, मी लीलावती चिंदा शिंदे बोलते. मी आज आपल्याला खमंग ढोकळे बनवून दाखवणार आहे. चविष्ट आणि हलका, पचायला जड नाही, पचायला एकदम हलका जाईल आणि वजनाला पण हलका येईल. आता त्याच्यासाठी काय काय साहित्य लागेल हे बघा. 2 वाट्या तांदूळ घेतले, 1 वाटी हरभरा डाळ, थोडी साखर, थोडी हळद, सोडाखार, मिरची आणि आल्याची पेस्ट, लसूण आणि हे मीठ चवीपुरते, आणि हे फोडणीचं साहित्य कढीपत्ता, कोथिंबीर, तेल, खोबऱ्याचा किस, मोहरी आणि मिरची. आता मी हे सर्व साहित्य स्वच्छ धुवून आणि 6 तास भिजू देईल आणि मग मिक्सरवर दळून घ्यायचे. आता मी स्वच्छ धुते, तांदूळ स्वच्छ धुवून टाकते 2-3 पाण्याने. आणि 2 वाट्या तांदूळ घेतला, 1 वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ. आता स्वच्छ धुवून घेऊ आणि 7-8 तास भिजू देऊ. आपण हे मिक्सरमध्ये दळायच्या वेळेस 1 वाटी दही लागणार आहे, ते दही टाकू. दही टाकून आणि मग दळायचं. ते दही टाकलं का लवकर फर्मेंटेशन होतं. आता मुगाची डाळ घेऊ. आता चांगलं पाणी टाकू आपण त्याच्यात आणि हे 6 तास भिजायला ठेवू. ढोकळे पचायला एकदम हलके. आणि मला हे ढोकळे बनवायच्या वेळेस मला सखी मंचच्या कार्यक्रमात बक्षीस मिळालेले आहे या ढोकळ्यांच्या ह्याच्यात. आणि हे आता मी झाकून देते, भिजू देते हे. आता 6 तास झाले भिजून. आता आपण दळून घेऊ. सगळ्या डाळी निथळून दळून घेऊ. मुगाची डाळ टाकू. आता दही टाकू आपण. हां, अर्धी वाटी दही टाकू. दही टाकते आणि दळून घेते. दळून झालं. आता आपण दही टाकून दळलं, छान झालं. आता आपण एका भांड्यात ओतून घेऊ आणि हे 4-5 तास राहू देऊ आणि मग तोपर्यंत हे काय होईल, फर्मेंटेशन होऊन जाईल. या पातेल्यात काढून घेऊ.
छान मिक्स झालं. आता आपण हे झाकून देऊ आणि 5-6 तास राहू देऊ. आपण त्याच्यात काय काय साहित्य टाकायचं? सोडा, थोडीशी साखर, थोडी हळद, मीठ, मिरचीची पेस्ट टाकते. आपण हे बॅटर चांगलं मिक्स करून घेऊ. फेटून घेतल्याशिवाय एक जीव होत नाही, चांगलं फेटून घेऊ. आता आपण याला तेल लावू, भांड्याला तेल लावू, प्लेटींना. तेल लावू. गॅस सुरू केलेला आहे. आपण ही प्लेट ठेवू, वरून बॅटर टाकू. आपण आता वरून झाकण लावू. 15 मिनटं शिजू देऊ. आता आपण उघडू. छान झाले. सुरीच्या साहाय्याने असं बघू. हो, झालेलं, छान झाले. आपण आता गॅस बंद करू. आता हे आपण उतरून बाजूला ठेवू. आता हे गार होईपर्यंत आपण फोडणी तयार करू. फोडणीचं साहित्य हे बघा, तेल, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि मोहरी. प्रथम आपण मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडू देऊ. कढीपत्ता, मोहरी, कढीपत्ता टाकू, मिरची टाकू. थोडं किंचित मीठ टाकलं ना, मिरची तिखट लागत नाही, म्हणून फोडणीमध्ये थोडं मीठ टाकलं. मिरचीचा तिखटपणा कमी होऊन जातो याच्यावर. आपण आता फोडणी तयार झाली. गॅस बंद करू.
मी सखी मंचाच्या कार्यक्रमात नाश्त्याच्या पदार्थ स्पर्धा होती, त्या स्पर्धेत मला पहिलं बक्षीस मिळालं होतं. माझे ढोकळे सगळ्यांना आवडतात. आता आपण कापून घेऊ, हवे त्या आकाराचे आपण कापून घेऊ आणि आता डिश सर्व करू. आता कोथिंबीर टाकायचं. थोडा खोबऱ्याचा किस टाकू. हे बघा किती छान झाले बघा, एकदम स्पंजी आले बघा. हे बघा एकदम स्पंजी. आपण आता प्लेट भरू. चला तर मुलांनो, सगळेजण ढोकळे या, खायला या. हे बघा खूप छान स्पंजी आले एकदम. चला तर मग ढोकळ्यांचा स्वाद घेऊ. ढोकळे तयार झाले. या तर मुलांना सगळे ढोकळे खायला. छान गरम ढोकळे निसर्गाच्या आनंदात खाऊया. मी बागेत फोटो काढलेले आहे.